आगामी काही दिवसात खरीप हंगामाला सुरुवात होणार आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टीने हा अतिशय महत्त्वाचा हंगाम आहे. जिल्ह्यात खते, बियाणे, कृषी निविष्ठा आदींची कमतरता जाणवणार नाही. याबाबत दक्षता घेऊन खरीप हंगामाचे सूक्ष्म नियोजन करावे, अशा सूचना जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी कृषी विभागाला दिलेल्या आहेत. जिल्हास्तरीय खरीप हंगाम नियोजन बैठक जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली महसूल भवनात झाली, त्यावेळी ते बोलत होते. मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राहुल सातपुते, आत्माच्या प्रकल्प संचालक अर्चना निस्ताने, महाराष्ट्र कृषी पणन मंडळाचे विभागीय व्यवस्थापक दिनेश डागा, महाऊर्जाचे विभागीय महाव्यवस्थापक प्रफुल्ल तायडे, महाबीजचे जिल्हा व्यवस्थापक SP Deshmukh आदी यावेळी उपस्थित होते. जिल्ह्यातील खरीप पिकांचे सरासरी क्षेत्र 6,81,000 हेक्टर असून सोयाबीन, कापूस, तूर ही मुख्य पिके आहेत. गतवर्षी खरीप पिकांचे 6,76,000 हेक्टर पेरणी क्षेत्र होते. येत्या हंगामासाठी सोयाबीन, कपाशी, तूर, मूग, ज्वारी, उडीद व मका आदी पिकांसाठी 1,12,125 क्विंटल बियाण्यांची गरज आहे. सोयाबीन या मुख्य पिकांसाठी 98,758 क्विंटल, कपाशीसाठी 7,306 क्विंटल व तुरीसाठी 6,356 क्विंटल बियाणे लागणार आहे. धारणी व चिखलदरा तालुक्यात मक्याचा पेरणा जास्त असतो, त्यामुळे मक्याचे 4,980 क्विंटल बियाणे लागणार आहेत. शेतकरी बांधवांना वेळेत बियाणे उपलब्ध व्हावे यासाठी परिपूर्ण नियोजन व कार्यवाही करावी, असे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. युरिया, SSP, DAP, संयुक्त मिश्र खते आदी सर्व खतांसाठी 1,38,400 मेट्रिक टन आवंटन मंजूर आहे. त्यापैकी 60,650 मेट्रिक टन खतसाठा उपलब्ध आहेत. उर्वरित अपेक्षित खतसाठा वेळेत उपलब्ध होईल यासाठी सातत्यपूर्ण पाठपुरावा करावा. तृणधान्याला चांगली मागणी व भाव असून जिल्ह्यात तृणधान्याचे उत्पादन वाढीसाठी प्रयत्न करावे. कृषी विषयक माहिती शेतकऱ्यांना बांधावर मिळण्यासाठी प्रात्यक्षिकांची संख्या वाढवावी. त्याचप्रमाणे घरच्या बियाणांचा वापर वाढविणे, उगवण क्षमता तपासणी, माती परीक्षण, ठिबक व सूक्ष्म सिंचनाद्वारे खत वापर आदींसाठी प्रयत्न व्हावेत. खत आवंटनानुसार दरमहा पुरवठ्याचा संनियंत्रित करण्यासाठी तालुकानिहाय पथक तयार करून संबंधितांवर कारवाई करावी. नॅनो युरिया वापर वाढविण्यासाठी शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करून नॅनो युरियाचा वापर वाढवावा, असे निर्देश कटियार यांनी यावेळी दिलेले आहेत. Vidarbha news bureau, Amravati.